नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या पूर्ण भारतीय बांधवांनो, मी धीरज राघव खैरनार पाटील. आता मी एका खास टॉपिकवर येणार आहे, तो म्हणजे लग्न. आता मी पहिल्या बाजूने पहिली बाजू मांडतो ती मुलींकडनं, कारण सध्या मुलींनाच महत्त्व दिलं जातं म्हणून मुलींच्या बाजूने बोलतो. तर काय, मुलं लग्नाच्या स्थळाच्या वेळेस काही मुलं सध्या तर मला वाटतं बंद झालंय ते, पण काही अजून पण घेतात. तर काय, तर स्थळाच्या वेळेस फिक्स करताना एंगेजमेंटच्या आधी काही हुंडा ठरवतात, किती मध्ये द्यायचं, मग चार का पाच की नऊ की दहा. माझ्या मते हे चुकीचं घेणं. का माहिती का, हुंडा घेणं चुकीचं आहे मुलांकडून, म्हणजे मुलींकडून मुलांनी हुंडा घेणं चुकीचं आहे. कसं आहे, जर आप आपल्या घरात एखाद्याची मुलगी येते, मी सांगतोय म्हणून माफी हवी, पण सांगण्या सांगायलाच हवे ते. आता समजा आपण एखाद्याला पैसे दिले तर त्याच्या बदल्यात आपल्याला एखादा वस्तू देतो ना दुकानामध्ये, मग उलट आपल्या घरी वस्तू येते, एखादी वस्तू बोलते म्हणून सॉरी, पण एखादी आता बोलावंच लागलं म्हणून बोलतोय मी. मग आपल्या घरी एखादी वस्तू येते, ते पण त्या वस्तूची सगळी किंमत सोडून जे तिच्या घरच्यांनी तिला वाढवलं असतं, लाडाने हे केलं असतं, शिकलं शिकवलं असतं, तीच वस्तू आपल्या घरात येते आणि आपल्याला वस्तू पण मिळते आणि पैसे पण मिळतात. मग हे चुकीचं आहे ना तुमचं, सांगा बरं. आणि आपल्याला एखादी बायको पाहिजे, संस्कृ सुसंस्कृत बायको पाहिजे की एखादं वस्तू पाहिजे की आपण त्याची मांडवली करतो, तर हे खूप चुकीचं आहे. मग तुम्ही यापुढे हुंडा घेत जाऊ नका आणि हा कायद्याने गुन्हा पण आहे. आता दुसरं म्हणजे आता मी मुलांच्या बाजूने बोलतो. हा आता सध्याच्या युगातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. काय आहे माहिती का, हुंडा तर आधी मुलं पहिले घ्यायचे, पण आता कमी झाले, जवळपास ना तर तीस टक्केच किंवा चाळीस टक्के मुलं हुंडा घेत असतील. पण आता मुलांच्या बाजूने मी हे बोलणार आहे की मुलांपेक्षा जास्त ना मुलींचे जास्त अपेक्षा आहेत, म्हणजे मुलींकडच्या घरच्यांचे. मग ती अपेक्षा कोणती आहेत माहिती का? पहिलं, मुलगा नोकरीला असावा. दुसरं, नोकरीला असेल तर त्याचा तो सेटल पण असावा, सेटल म्हणजे त्याच्याकडे प्रॉपर्टी असावी आधीची. तिसरं म्हणजे तो दिसायलाही छान असावा. चौथं म्हणजे फिगर नीट असावी त्याची, ढोला नाही. चौथं म्हणजे पाचवं म्हणजे तो निर्व्यसनी असावा. सहावं म्हणजे तो एकटा असावा, जास्तीत जास्त त्याची जॉईंट फॅमिली नसावी. काही मुली तर हे पण म्हणतात त्याला आई वडील नसावे, म्हणजे हम दो और हमारे दो, अशी गोष्ट आहे. आणि आणि सध्याच्या जनरेशन मध्ये हेच चालू आहे. हा, अजून एक राहिला पॉइंट, आठवा पॉइंट म्हणजे मुलींना शिक्षण करू द्यावं. चुकीचं नाहीये, शिक्षण करू पण द्यावं, पण त्या मुलींना ॲटिट्यूड येतो मग, आणि वरून ना मुलांना कमी लेखलं जातं मग. असे बरेचसे, पण मी लिस्ट बोललो तर वेळ जाईल. मग मला आता याच्यावरून एकच निष्कर्ष सांगायचा आहे, इन your language conclusion. तर हे सांगायचं की मुलांनीही मुलींकडनं हुंडा घेऊ नये आणि मुलींनीही इतकी अपेक्षा करू नये, कारण कोणताही जोडपं आपण एकमेकांना सहकार्य केलं, म्युच्युअल अंडरस्टँडिंग ठेवली तर तो संसार होणारच. आणि अपेक्षा म्हणजे आता मुलींचंच आहे, पण तरी मुलांकडच्यांनी पण अपेक्षा करू नये आणि मुलींकडच्यांकडनंही अपेक्षा करू नये, मगच ते संसार टिकेल. आणि महत्वाच्या अजून एक मुद्द्यावर येतो, सध्या ही Divorce होत आहेत ना, Divorce चं एकच कारण आहे की भारतीय कायद्याने हा नियम ठेवलाय की Divorce मिळू शकतो. ठीक आहे, मिळू द्या, पण Divorce त्यांनाच द्या ज्यांना अजूनपर्यंत मूल प्राप्त झालेलं नाही. ज्यांना मुलं झालेत ना त्यांना स्ट्रिक्टली Divorce द्यायचा नाही असा नियम करा प्लीज. जे काय सुप्रीम Court असेल, जो काय Court असेल त्यापर्यंत माझा संदेश पोहोचवा, कारण खूप महत्वाचं आहे. कारण लोकांना काय वाटतं मग ठीक आहे Divorce होतात आरामशीर, मग आपण ना टाइमपास करू, मस्त Love Marriage करू, म्हणजे ना वाटतं मग टाइमपास म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड करतात मग, आणि अशामध्ये लोक भारावून जातात मग आणि चुकीचे निर्णय घेतात मग. आणि मग आणि बरंच ना ते बॉलिवूडवाले जसं काय सैफ अली खान, आमिर खान यांनी ना ते लग्न पुन्हा लग्न करून ना जास्त वयामध्ये लग्न करून भारताची संस्कृती बिघडवली. मग मला हेच सांगायचं की अपेक्षा दोघांनीही करू नये, कोणतेच नाही, फक्त लग्न करा बस. आणि जेव्हा लग्न करणार तेव्हा खर्च दोघांनीही करा, मुलाकडच्यांनीही आणि मुलीकडच्यांनीही, कारण लग्न दोघांचं असतं. तर मग पटलं तर लाईक करा, कमेंट करा आणि फॉलोही करा आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.